श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण एका विषयावरती चर्चा करणार आहोत. तो विषय अगदी महत्त्वपूर्ण आहे. आता पक्ष पंधरवडा सुरू आहे. पक्ष पंधरवड्यामध्ये आपण या विधीला विशेष प्राधान्य देतो. या विधीकडे विशेष लक्ष देऊन हा विधी पूर्ण कसा होईल या संदर्भातील विशेष काळजी घेत असतो आणि तो म्हणजे पितृपक्ष, पितृपंधरवडा. तर यामध्ये आपण काय केलं पाहिजे, पितृपक्षामध्ये कुठले विधी केले पाहिजेत किंवा कुठल्या विधींना विशेष प्राधान्य दिलं पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. याचबरोबर या विधीच्या माध्यमातून जर आपल्याला लगेच करणं न झाल्यास तोपर्यंत आपण कुठली उपासना केली पाहिजे, कुठले उपाय केले पाहिजेत याबद्दल सुद्धा सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ खास राहील तुमच्यासाठी, नक्कीच पूर्ण पहा. तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे का, सर्पदोष आहे का, नागदोष आहे का, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती मिळत असते. बऱ्याचदा काय होतं की आपली जन्मलग्न कुंडली काढणं किंवा पाहणं हे आपण वारंवार करत नाही आणि त्या माध्यमातून आपल्याला रोजच्या जीवनामध्ये टेन्शन, एन्झायटी किंवा एखाद्या गोष्टीचं विशिष्ट टेन्शन घेतल्यामुळे येणारं आजारपण, मानसिक त्रास या सगळ्या संकटातनं जावं लागतं. किंवा बहुधा असं सर्रास म्हटलं जातं की मला एखादं काम करायचंय पण यशच येत नाहीये, किंवा मला घरामध्ये तितकी हवी तशी शांतता प्राप्त होत नाही, घरात गेल्यानंतर चिडचिड होतीये. मग या सगळ्या मागचं कारण काय तेच आपण आता जाणून घेणार आहोत. ज्यांची जन्मलग्न कुंडली काढलेली आहे त्यांना त्यांच्या कुंडलीप्रमाणे लगेचच कुठल्याही ज्योतिषाकडे तुम्ही गेलात तर ते तज्ज्ञ लोक तुम्हाला सांगू शकतात की तुमच्या कुंडलीमध्ये किंवा पितृदोष आहे का, भ्रातृदोष आहे का, मातृदोष आहे का, स्त्रीशापित तुमची कुंडली आहे का. यासाठी विशिष्ट स्थान आणि विशिष्ट ग्रहमान हे याला कारक ठरतात की त्या माध्यमातून तुम्हाला ते समजतं की तुमच्या कुंडलीत कुठला नेमका दोष आहे आणि त्यावरती कुठले उपाय केले पाहिजे. परंतु ज्यांची पत्रिकाच नाही आहे तर अशा व्यक्तींना संकट अडचणी येत नाहीत का? नक्कीच येतात. मग त्यातनं तुम्हाला कसं समजेल की तुम्हाला ह्या विधी करणं आवश्यक आहे, तर तीच माहिती आपण आता संक्षिप्त प्रमाणामध्ये पाहणार आहोत. विशिष्ट प्रमाणामध्ये तुम्हाला काय होतं की रोजच्या जीवनामध्ये कामामध्ये एकाग्रता नसणं, एकसंघता नसणं किंवा कुठलंही कार्य करायला गेल्यानंतर ते दोनदा तीनदा केल्यानंतरच त्या कामामध्ये यश येणं, अशा काहीशा गोष्टी, लहान लहान गोष्टी आहेत, पण या माध्यमातून तुम्हाला होणारा प्रचंड मोठा मानसिक त्रास यातनं तुम्ही जात असाल तर नक्कीच तुम्हाला नारायण नागबळी या विधीची आवश्यकता आहे. नारायण बळी आणि नागबळी हे दोन विशिष्ट वेगवेगळे विधी आहेत, हे पहिले समजून घ्या.
नारायण बळी म्हणजे काय की तुमच्या कुंडलीमध्ये राहुयुक्त रवी येणं, शनी येणं हे तुम्हाला नारायण नागबळी विधी करण्यास अत्यंत गरजेचं म्हटलं जातं. ज्यांच्या कुटुंबामध्ये वंशवृद्धी होत नाहीये, सततचा आजारपण आहे, कुठलंही शुभ कार्य मांगलिक कार्य करायला गेलं तर सातत्याने आजारपण, अडचणी, आर्थिक अडचणी या सगळ्या गोष्टी येतात आणि ते शुभ कार्य होत नाही. अशा व्यक्तींनी नक्कीच नारायण बळी हा विधी करावा. मग या विधीला विशिष्ट जोडप्याने जावं किंवा एकट्याने तो विधी करू नये असेही शंका आहे, तर त्याबाबत सांगते. तुमच्या कुटुंबामध्ये जो कुटुंब प्रमुख गृहस्थ आहे आणि त्यांची गृहस्वामिनी आहे यांनी तो विधी करावा, नक्कीच तो विधी फलद्रूप होतो. ज्यांना आई वडील आहेत त्यांच्या आई वडिलांच्या हातनंच तो विधी करणं ही आवश्यक आहे असंही सांगितलं जातं. गरुड पुराणामध्ये तसंच विविध ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे की नारायण बली हा विधी का करावा. तर ज्यांना पितृदोष आहेत किंवा ज्यांच्या घराण्यामध्ये कोणी अकस्मात व्यक्ती मृत झालेली आहे तर अशा व्यक्तींनी नक्कीच तुम्ही नारायण बली हा विधी करून घ्यावा. हा विधी 3 दिवसाचा असतो. तो शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला धार्मिक स्थळावरती केला जातो. तो विधी करून घेतल्यानंतर तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात लाभही प्राप्त होतात. तर त्या माध्यमातून तो विधी तुम्हाला करणं आवश्यक ठरतं. जोपर्यंत तुम्ही विधी करत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करावा, काय उपाय करावा तेही समजून घेऊयात. त्यासाठी कुठला विधी करावा हे समजून घेऊयात. तर रोजच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही जी प्रथम पोळी किंवा भाकरी कराल तर ती गायला किंवा गाईला खाऊ घालायची आहे. प्रथम पोळी तुम्ही जी तव्यावरती शिजवणार आहात ती पोळी तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला रोज खाऊ घालायची आहे. या माध्यमातून तुम्हाला वडिलांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात आणि जो काही दोष आहे, त्रास आहे, तो त्रास शमण्यासाठी नक्कीच मदत होते. याबरोबरच पितृपक्षामध्ये प्रथम तिथीपासनं अर्थात प्रतिपदेपासून पंधरवडा अर्थात अमावस्यापर्यंत 15 दिवस रोज खीर आणि पोळीचा नैवेद्य तुमच्या पितरांच्या नावाने दाखवून तो तुम्ही कुत्र्याला किंवा गाईला अर्पण करायचा आहे. या माध्यमातून सुद्धा पितृदोष कमी होतो आणि नारायण नागबली या विधीचं पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. याबरोबरच ज्यांच्या कुंडलीमध्ये नागबली हा दोष आहे अर्थात सर्पदोष आहे तर सर्पदोषाची कुंडली तुमची असेल, काल सर्पदोष असेल तर तुम्हाला सुद्धा याच मार्गाने जायचं आहे. गोरगरिबांना दान देणं जितकं जास्त शक्य होईल, तुमच्या कुटुंबातील जी व्यक्ती मृत झालेली आहे त्या व्यक्तीच्या नावाने करणं योग्य होत असेल तर नक्की करा. वारंवार करत जा म्हणजे तुम्हाला त्याचं सुद्धा पुण्यफळ प्राप्त होतं.
याबरोबरच एक विशिष्ट दक्षिणा किंवा दूध केळी हे तुम्ही विप्रांना दान द्या, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होतं, हेही तुम्ही करू शकता. या माध्यमातून सुद्धा नारायण नागबली हा दोन्ही वेगवेगळे विधी आहेत. या दोन्ही विधीच्या माध्यमातून होणारं पुण्यफळ तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टींमधनं सुद्धा प्राप्त करून घेता येऊ शकतं. हे दोन्ही विधी तुम्हाला त्रिवेणी संगमावर करणंही अत्यंत आवश्यक आहे. त्या माध्यमातून तुम्हाला लवकरच पुण्यफळ सुद्धा प्राप्त होत असतं. पितृदोष कमी करण्यासाठी आणखी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला वृक्षारोपण करायचं आहे किंवा त्याचं संवर्धन करायचं आहे किंवा त्याला रोज पाणी घालायचं आहे. या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. मुंजा दोष, भ्रातृदोष ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे अशा व्यक्तींनी पिंपळाला 11 प्रदक्षिणा रोज किंवा दर शनिवारी करणं अत्यंत आवश्यक आहे. या माध्यमातून तुम्हाला कुंडलीमधील पितृदोष, भ्रातृदोष हे नष्ट होतात, कमी होतात, त्याच्यापासून होणारा जो त्रास आहे तो क्षमतो आणि प्रत्येक कामामध्ये सुयश प्राप्त होण्यास मदत होते. तर पितृदोषासाठी काय उपाय करायचे आहेत, नारायण नागबली हा विधी करण्यासाठी काय उपाय करायचे आहेत हे आपण समजून घेतलेलं आहे. नागबली ज्यांच्या कुंडलीमध्ये दोष आहे, कालसर्प ज्यांच्या कुंडलीमध्ये दोष आहे त्यांना तो कसा अनुभवास येतो किंवा कोणत्या माध्यमातून तो समजतो हेही समजून घेऊयात. ज्यांना रोज स्वप्नामध्ये नाग, साप, गढूळ पाणी दृष्टीस पडतं किंवा अचानक आपण जोरात वेगाने चालत आहोत आणि अचानक पडलो अशा पद्धतीने काही स्वप्नदोष होतात, तर अशा व्यक्तींच्या कुंडलीमध्ये नागदोष असतो. त्यामुळे आपण नागबली हा विधी त्यांनी करून घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर वारंवार आजारपणाच्या तक्रारी छोट्या स्वरूपामध्ये कायमस्वरूपी राहत असतील तर तुम्हाला सुद्धा नागबली हा विधी करणं आवश्यक ठरतं. तर आता आपण नारायण बली आणि नागबली हे दोन विधी आणि ह्या विधीच्या माध्यमातून हे केल्यानंतर कुठले फळ प्राप्त होतं आणि कुठल्या गोष्टींमधनं आपण बाहेर पडू शकतो हे समजून घेऊयात. तुम्हाला सततचा आजारपण असेल, घरामध्ये कुटुंबामध्ये कलह असेल, एकमेकांबद्दल मतं ही सततची बदलती राहत असतील, कुठलेही निर्णय घेताना सतत बदलता निर्णय तुमच्या प्रत्येक व्यक्तीकडनं येत असेल, विधी करून घेणं आवश्यक ठरतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेता येऊ शकतो. हा एक धार्मिक विधी आहे. तो विधी केल्याने कुठल्याही प्रकारचे चुकीचे आपल्या जीवनामध्ये घटना घडत नाहीत. विधी करून घेणं म्हणजे तुम्ही त्या गोष्टीसाठी त्या स्वतः उपस्थित राहून त्या भगवंताची सेवा करणं आहे, तुमच्या पितरांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेणं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते समजून घ्या. तर आज आपण ही संपूर्ण माहिती समजून घेतली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. नारायण बली किंवा नागबली किंवा पितृदोष असेल तर यावरती तुम्हाला कोणते उपाय करावेत हे तुमच्या कुंडलीप्रमाणे जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे.
पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.